नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण तुरीच्या घुगऱ्यांची उसळ कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. यासाठी मी इथं तुरी घेतलेली आहे. ही तुरी आपण 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि रात्रभर भिजत ठेवणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला भिजवून ठेवायची आहे. आपली तुरी भिजलेली आहे, आपण बघू शकता. अशी तुरी आपली फुगलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला तुरी घुगऱ्यांसाठी फुगवून घ्यायची आहे. आता ही फुगलेली तुरी आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ही तुरी कुकरमध्ये टाकून आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या कुकरच्या काढून घ्यायच्या आहे. तुरी शिजेपर्यंत आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. कुकरमध्येच आपल्याला मीठ घालून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ आपल्याला घालून घ्यायचे आहे आणि कुकरचे आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे आपली तुरी शिजलेली आहे. तुरीचा दाणा आपल्याला दाबून बघायचा आहे. अशा प्रकारे आपली तुरी शिजली गेलेली पाहिजे. आता तुरीची उसळ बनवण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे आपण बघणार आहोत. यासाठी मी इथं एक टोमॅटो बारीक चिरलेला, तसंच एक बारीक चिरून घेतलेला कांदा, हिरवी मिरची आणि लसूणाचा ठेचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेणार आहोत. सुरुवातीला आपण कढईमध्ये तेल तापल्यानंतर मोहरी आणि जिरे टाकून घेणार आहोत. कढीपत्त्याचे 3 ते 4 पाने टाकून घ्यायचे आहे. एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाल्यानंतर आपल्याला हिरवी मिरची आणि लसूणाचा ठेचा टाकून घ्यायचा आहे. वरतून हळद टाकून घ्यायची आहे. मसाले चांगले परतून घ्यायचे आहे. मसाले चांगले परतल्यानंतर आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. 1 चमचा धना पावडर घालायचा आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे आणि 1 चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे.
मसाले चांगले परतल्यानंतर शिजवून घेतलेल्या तुरीच्या घुगऱ्या आपल्याला घालायच्या आहे. मसाल्यामध्ये तुरीच्या घुगऱ्या चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहे. आता या घुगऱ्यांचे पाणी आपल्याला आटेपर्यंत आपल्याला या घुगऱ्या शिजवून घ्यायच्या आहे. वरतून बारीक चिरलेली आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटं या घुगऱ्या शिजवून घ्यायच्या आहे. थोडे चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचे आहे. आपण सुरुवातीला घुगऱ्या शिजवताना देखील मीठ घातलेले आहे. आता झाकण ठेवून पुन्हा 5 मिनिटं आपल्याला ही उसळ शिजवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली तुरीच्या घुगऱ्यांची उसळ बनवून तयार झालेली आहे. आपण बघू शकता किती छान प्रकारे आपली तुरीच्या घुगऱ्यांची उसळ बनवून तयार झालेली आहे. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.